मित्रांनो, H S R P number plate या गाड्यांना लावण्याची गरज नाही. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, ज्याला आपण एच एस आर पी म्हणतो, ही एक खास प्रकारची नंबर प्लेट आहे. व्हेकल रजिस्ट्रेशन प्लेट ही प्लेट इतर नंबर प्लेटपेक्षा अधिक सुरक्षित असते, कारण यात अनेक सुरक्षा फीचर असतात. त्यामुळे गाडीची चोरी झाली किंवा तिचा चुकीच्या कामासाठी वापर केला गेला तर हे सहजपणे ओळखता येते. ही नंबर प्लेट बसवण्याचा मुख्य उद्देश वाहनांची सुरक्षितता वाढवणे आणि गुन्हेगारीला आळा घालणे हा आहे. जर तुमची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची असेल तर तुमच्या गाडीवर H S R P number plate असणं बंधनकारक आहे. यामध्ये दुचाकी, कार, ट्रक, रिक्षा अशा सगळ्या जुन्या वाहनांचा समावेश होतो. पण जर तुमची गाडी एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरची असेल तर तुम्हाला वेगळी H S R P number plate बसवायची गरज नाही, कारण अशा सर्व नवीन गाड्यांवर H S H S R P number plate बसवून मिळते. जर तुमच्या जुन्या गाडीवर H S R P number plate नसेल तर तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. हा दंड पाच हजार ते दहा हजारापर्यंत असू शकतो. त्यामुळे हा नियम पाळणे खूप गरजेचं आहे, नाहीतर तुमच्या खिशाला मोठी कात्री लागू शकते. महाराष्ट्रामध्ये एच एस आर पी प्लेटचा सर्व गाडीच्या प्रकारानुसार वेगळा आहे. यात जी एस टीचा देखील समावेश आहे. मोटरसायकल आणि स्कूटरसाठी पाचशे एकतीस रुपये, ॲटो रिक्षासाठी तीन चाकी पाचशे नव्वद, कार आणि मोठ्या वाहनांसाठी चार चाकी आठशे एकोणऐंशी रुपये आकार.